नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
12 लोक आहे आणि मग कुठेतरी वर्दळ तयार होती, मीडिया येतो, मारहाण होते, त्यावेळेस आपली लोक घरून बॅगा भरायला लागतात. असं करू नका. 18च्या तारखेलाच आपण मोठ्या संख्येने असू तरच 24च्या परीक्षेमध्ये आपण पास होऊ. लक्षात घ्या, तुमची 3 वाजता परीक्षा आहे कसली तरी, बरोबर आहे की नाही? त्या 3 वाजेच्या परीक्षेसाठी अनेकांच्या डोक्यात आहे की काय प्रश्न येणार आहे, तसाच प्रश्न हा सुद्धा आपल्या डोक्यात असू द्या. हा प्रश्न आझाद मैदानात 24 तारखेला सुटायचा असेल, जसं तुम्ही 2 तारखेपासून हे प्रशिक्षण केलं, 2 तारखेलाच हजर राहिला, तेव्हा 3 तारखे वाजता त्या आजच्या परीक्षेला तुम्ही पात्र ठरणार, लक्षात घ्या. तसाच प्रकार 18 तारखेला होणार आहे. 18 तारखेलाच आपण मोठ्या ताकदीने उतरू, लक्षात घ्या. एवढे आंदोलन केले, दीपकराव चांगलं माहिती आहे. मागचे आंदोलन 2 महिने थांबलो, माझ्या खात्यात फक्त 995 रुपये पगार काढला. का मी विनावेतन रजा टेकून आंदोलनाला जातो, अजिबात पगार पण उचलत नाही. गेली 6-7 वर्ष हे मी भोगतोय, दीपकरावांना चांगलं माहिती आहे. अजिबात नाही, माझ्याकडून मुख्याध्यापकालाही त्रास नको आणि काहीच नको, कारण रजा संपलेल्या असतात आमच्या, आम्ही वारंवार मुंबई असतो. कुठून रजा राहणारे 12 1 12 ते सगळे संपले असतात. सरळ विनावेतन रजा टेकतो. विशेषतः शिक्षक समन्वय संघाने आपल्या सगळ्यांची एक काळजी घेतली आहे. 16 तारखेला शाळा सुरू होते, फर्स्ट वरती इथे तुम्ही शाळेचा हजेरी लावा. त्याच्यानंतर तुमचं 2 ते 12 प्रशिक्षण होतं, याच्यामध्ये कुणाचंही नुकसान होऊ नये म्हणून आम्ही सुद्धा त्या आंदोलनाच्या तारखेमध्ये काळजी घेतली आणि 18 तारीख एक निवडली. 18 ते 24 मध्ये आपला 5 दिवसाचा फार मोठा काळ आहे आणि या काळामध्ये विनावेतन रजा, संस्थाचालक रजा देत नसेल आम्हाला सांगा, मुख्याध्यापक जर अंशाला पण असं रजा देत नसेल आम्हाला सांगा, अनुदानित मागचा असला तर आधी आम्हाला सांगा, आम्ही त्यांना बघू, कारण त्यांच्या खुर्चीखाली काय आहे हे आम्हाला चांगलं माहिती आहे. म्हणून अशा सगळ्या मुख्याध्यापक संस्थाचालकांना सुद्धा या माध्यमातून विनंती करतो की एवढाच काळ आमच्या आयुष्यातल्या या बांधवांचा आहे. या काळासाठी 5-6 दिवसाचा काळ हा तुम्हाला फार उज्ज्वल भविष्य करण्यासाठी असणार आहे. कुठंतरी शासनाने काटछाट करण्याचा प्रयत्न करू नये असं आपल्याला वाटत असेल तर आपण ताकदीने 18 तारखेला मैदानावर यायचंय आणि 18 नंतर हा शिक्षक समन्वय संघ त्या शासन निर्णयाची पूर्ण अंमलबजावणी करण्याचे आदेश शासन जोपर्यंत काढत नाही, तसा कागद जोपर्यंत खाली काढत नाही, तोपर्यंत शिक्षक समन्वय संघ कुठलाही आंदोलन मागे घेणार नाही.
नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.